श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज.
सहस्र अश्वदळपती सप्त सिंधू जळपती महाराष्ट्र क्षात्र पुरुषा. सुकीर्ती चंद्र अलांछिता, सुकीर्ती चंद्र अलांछिता, कीर्ती मुखमंडिता प्रजा दुःखहारका, कीर्ती मुखमंडिता प्रजा दुःखहारका. शेष
ते आपल्या बालगोपालांमध्ये रुजवणं आवश्यक आहे. मित्रांनो, आज पाहतो आहे की आपले आदर्श कोण आहे आजकालच्या याच्यामध्ये. मी छत्रपती शिवाजी महाराजांचे जे काही ऐतिहासिक आहे आजची तरुण पिढी आपण कशी तयार करायला पाहिजे आपल्या हिंदू धर्माच्या रक्षणासाठी, आपण आपली तरुण पिढी कशी.
भारी भूमिभार वाहका, छत्रध्वजधारी सिंहासन साधका, सिंहासन साधका. श्रीपती भूपती गजपती हा मुचा राजा, श्रीपती भूपती हा मुचा
हे दिवस आलेले आहे छत्रपती शिवाजी महाराज यांच्यामुळे. त्यामुळे आपल्या प्रत्येक आई बहिणींनी, प्रत्येक तरुणाने, प्रत्येक बालगोपालांनी आपण शिवाजी महाराजांच्या कर्तृत्वाबद्दल कृतज्ञ असणं अतिशय आवश्यक आहे. आजच्या या काळामध्ये जर पाहिलं तर शिवाजी महाराजांचे जे विचार आहे ते.
राजा जाणता राजा, श्रीमंत योगी, श्रीमंत योगी शिवराजा, श्रीमंत योगी, श्रीमंत योगी.
श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज.